आणि आता बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या दिल्लीवारी संदर्भात. उद्धव यांचा चार ऑगस्टला दिल्ली दौरा असणार आहे. मोदी विरोधकांच्या आघाडीच्या नेत्यांची ते भेट घेणार आहेत. विधानसभा जागा वाटपाबाबत ते चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. आता Uddhav Thackeray यांची दिल्ली वारी असणार आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दिल्ली दौऱ्याला महत्त्व आहे, कारण मोदी विरोधकांची जे आघाडीतील नेते आहेत त्यांच्याशी ते चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, Uddhav Thackeray हे चार ऑगस्टला दिल्लीला असणार आहे. या संदर्भात कोणत्या भेटीगाठी होतील? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा कितपत महत्त्वाचा आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहिलं तर Uddhav Thackeray हे दिल्ली दौऱ्यावर जाणार अशी माहिती समोर येत आहे. चार ऑगस्ट रोजी Uddhav Thackeray हे दिल्ली दौऱ्यावरती असणार आहे आणि आपण बघतो या बैठक दौऱ्यावरती ते इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची भेट घेणार आहेत. कारण की आपण आगामी आता विधानसभेची निवडणूक येते आहे आणि निवडणुकी संदर्भात आपण बघतो जागा वाटपात संदर्भात ही बैठकीला महत्व असणार आहे. कारण की येत्या विधानसभेची जागा जागा संदर्भात आपण बघतो कशा प्रकारे ही निवडणूक लढणार आहे आणि किती जागा कोणाला भेटणार या संदर्भात ही चर्चा होणार असल्याची माहिती समोर येत आहे.
जी जी जी
आणि आपण बघतो हा दौरा खूप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि याकडे आता सर्वांचं लक्ष देखील लागलेलं आहे.
जी जी नक्कीच मनोज, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष नेते हे दौरे करताना दिसतात.
प्रज्ञा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.